आज ना मस्त असं सँडविच बनवायचा म्हणजे कार्यक्रम सुरू आहे आमच्या घरी संध्याकाळी. बाहेर तुम्हाला खिडकीतून अंधार दिसतच असेल समोर. आणि काय काय घेतले थांबा की आम्हाला दाखवा बिकवा शिकवा रेसिपी थोडीफार.
तर
काय काय घेतले ही ही दाखवा, ह्याच्यामध्ये काय केले तुम्ही कारभार.
ही ह्याच्यात ना सगळ्या व्हेजिटेबल्स आहेत, गाजर, टमॅटो, शिमला मिर्च, कांदा, परत थोडीशी मीठ, चवीपुरतं मीठ, परत ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि काय त्याचं नाव, ते कुठे गेलं ग,
हां हां हम्म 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 काय त्याचं नाव?
मेयोनीज,
मेयोनीज.
हां
तर हे एगलेस मेयोनीज घेतलेलं आणि हे सगळं मिक्स केलं आणि आता हे स्टफ ह्याच्यावर भरायचं आहे.
हां हां
तर ह्याच्यासाठी इथं की
हां हां तिथे येऊ का? बरं. हां
तर ह्या इथं लावलेलं आहे, इथं ग्रीन चटणी लावली आहे. ह्या ह्याला ब्रेड घेतलाय आधी, त्याच्यावर ग्रीन चटणी टाकली आहे.
हं कशा कशाची केली ही चटणी?
तर ही चटणी आहे दही, पुदिना आणि
पण चटणी कशी कशाची बनवली? हां
कोथिंबीर,
कोथिंबीर.
हं ओके.
शेजवान चटणी,
आणि आता त्याच्यावर नाही, ह्याच्यात टाकले, त्याच्यावरच हे स्टफ भरले आपलं.
चटणीत मीठ वगैरे टाकले का? नाही का? ह्याला हं. आधी चटणी लावली आणि मग भरले का हे?
हां, स्टफ भरले. आणि ह्या साईडला रेड दिसतंय ते हे आहे शेजवान चटणी.
हां अरे वा वा.
शेजवान चटणीच्या ऐवजी तुम्ही इथं टमॅटो सॉससुद्धा वापरू शकता.
हां
आणि हे आहे स्लाइस चीज.
हं.
तर आता हे असं किशो आतलं हे काढ गं, ते काय म्हणतात त्याला, बटर.
बटर,
तुम्हाला ह्याच्या कडा काढून घ्यायच्या असल्या तर काढून घेऊ शकता.
पण आम्हाला चालते आहे की नाही, म्हणून आम्ही कडांसहित बनवतो.
हां,
आणि तर साधाच तवा आहे बघा आमच्याकडं, आम्ही त्याच्यातच ते रोस्ट टोस्ट करून टाकणार आम्ही. नॉनस्टिकचा पण तवा वापरतो, पण ह्यावेळेस घेतला नाही. आणि हे काय आता तुम्ही करताय?
हे बटर असं लावायचं,
बस थोडं झालं.
हां हां
ते कर काय होत नाही त्याला, ह्याच्यावरच लागले.
दमन दमन भाजल्यावर दाखवू मस्त. हे आपले उलट त्या टोस्टरमध्ये एक बसतंय, ह्याच्यात आपली चार चार बसते ती ॲट ए टाइम. हा आणि पुदिन्याची चटणी आहे ना दिदू,
तव्यात पण तीन का चार.
हां
तू अशी दही घालून केली की नाही मस्त लागती अगं.
हां, एक मिनटं मागं सरकती का? मी त्या ह्याच्याला टाकली नव्हती, नव्हती टाकली ती ठेवू नाही, फक्त शेजवानचं ट्राय केलं तर कसं लागतंय ते बघाय.
बघा आम्हाला दिली त्याला टाकली नव्हती काय? हो पण मस्त लागत होतं शेजवान चटणीचा.
मी नुसतं शेजवानचं घेतलंय का बघ.
होय. किती वाजले? आठ वाजले.
आठ दहा.
आठ वाजून दहा मिनिटं झालेत. आणि मस्त अशी इकडं आमची संध्याकाळचं आता उन्हाळ्याचं असंच असतं, एकतर मसाला भात बनतो, पोहे बनते, नाही तर उपीट बनतं, असं साधं साधं बनत असताना माझे डोळे सुजलेले दिसत असतील तुम्हाला, कारण मस्त अशी झोप खाल्लेली आहे मी दुपारी. आणि आत्ता एडिटिंग करत बसले होते, पण एडिटिंग करता करता म्हटलं थांबा ह्यांचा व्हिडिओ घेऊया अगोदर, म्हणजे तुम्हाला शेअर करता येईल की काय चाललंय नक्की आता सुट्टीच्या दिवसामध्ये. आणि थोडासा पसारा आहे त्याला इग्नोर करा, मुलं करतातच शिकतातच, हीच खूप गोष्ट महत्त्वाची असते, त्यामुळे इतका पण पसारा नाही आहे काय. पण इथं सँडविच ब्रेड, चटणीचं भांडं, आणि आता रोस्ट करायचं मस्त असं चालू आहे. आणि आम्हाला एक टेस्ट करायला दिलतं, पण त्याला असं पुदिन्याची चटणी वगैरे लावली नव्हती, पण एक नंबर लागते. तुम्ही जर पुदिन्याच्या चटणीमध्ये दही घालून पुदिन्याची चटणी करत नसाल ना तर नक्की ट्राय करून बघा. आणि हिरवी मिरची वगैरे घातली नाही पुदिन्याच्या चटणीमध्ये, नाही ना घातली बाळा? होय ग, पुदिन्याच्या चटणीमध्ये मिरची नाही ना घातली?
किशू किशू आ? नाही.
नाही, कारण तिखट शेजवान चटणी ऑलरेडी तिखट असती त्यामुळं नाही. आणि कालचा vlog बघितला असेल तर तुम्ही बघितला असेल, मातीची भांडी घ्यायला गेलते ना, पहिल्यांदा मी शेजवान चटणी आणली. खूप दिवस झालं चालू होतं माझं आणायची आणायची शेजवान चटणी. फर्स्ट टाइम आम्ही सगळेजण ट्राय करतोय, तर म्हटलं त्या निमित्ताने हे शिकून हे होतंय ह्यांचं काय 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 रेसिपी आणि माझ्या खाऊन पण होते. तर मस्त असं दाखवते तुम्हाला सँडविच काय काय प्रोग्राम असा चालतो आता आमच्या घरात सुट्टीचं. इकडं लय खाऊन घालायचा, करून घालायचं लय नाद आहे बघा,
आमचा खायचा.
आणि इकडं खायचा नाद आहे हो, फक्त द्या करून.
आता हे एक साईड रोस्ट झाली आपलं, मी तव्याला लावलेलं त्याच्यामुळं, पण ह्या साईडला रोस्टला आपण काहीच लावलेलं होतं म्हणून ते रोस्ट होई नाही आता, मग त्याच्यासाठी बटर लावलं अजून एकदा.
हां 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 आणि पलटी मारली का?
हा, आणि आता हे बी मग खालची साईड होती, पण इथं थोडंसंच रोस्ट झाले, तर हे बटर
हां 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 बर, म्हणजे असं बटर लावायचं का दोनदा?
हा दोन्ही साईडला लावायचं, मगच रोस्ट होतंय, नाही तर नाही होत.
हां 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 म्हणजे साध्या तव्यावर करताना. ग्रिलला काय थोडं नाही, ग्रिलला पण दोन्हीकडेच लावतेत की.
नाही, ग्रिलला दोन्हीकडे असतं आई.
हां, आपण तव्यावर करतोय त्यामुळे तसं.
आमच्यात अजून ते आणलंच नाही, का तर त्याचा युजच होत नाही इतका,
हां, सँडविच टोस्टर मध्ये एक होतंय, आपल्यात एक एक खास तर दम निघतोय का सांग मला तू?
त्याचा युजच होत नाही. काय असे दोन दोन माग उभा राहिले तिथं,
उभारलेत खायला, एक व्हायचं त्यात त्या कार्टून मधल्यासारखं भांडणं लागायची. हा हां, ती महत्वाचा मुद्दा राहिलाच होता आमच्याकडून सांगायचा की अजून पप्पा यायचेत, मग पप्पाला बनवून देणार, पप्पाच्या आधी आता आम्ही खाऊन घेणार, कारण पप्पा आल्यावर आमचा नंबर लवकर लागणार नाही ह्याची आम्हाला सुद्धा गॅरंटी आहे.
आणि त्यात अजून पप्पा यायचे.
कारण
हमें बचा कुचा खाना पडेगा.
हां, कारण पप्पाला आधी रेफरन्स असतो.
हे तुमचं तुमचं झालं की आता खाऊन दोन दोन खायचे आणि गुड
दोन दोन.
अय्या, सावकाश सावकाश सावकाश,
गुडूप व्हायचं. आम्हाला दोघांना नको का? जर राहिलं कुजलं तर मग द्यायचो आम्ही.
हा, दोन. हा, थोडंफार राहिले तर ते.
थोडं थोडं आम्ही वाट बघतो राहिलं तर का.
एक होतोय तरी एक्स्ट्रा, पण जाऊ द्या तुम्हाला का अर्धा अर्धा नाही विसरलं तर आम्हाला द्या.
चपाती भाजी असली तर खावा, नाहीतर संपली असेल तर भात आहे थोडाफार, तो खावा.
बर.
डाळ भात आहे का सकाळ शिल्लक? मेथीची भाजी असेल.
एवढाच भात आहे.
हां, तुम्ही काय आज कृष्णाने लावलाय सपाटा त्याच्यावर नुसता डाळ फ्राईन भातावरती.
आणि ती खावा.
डाळ फ्राय छान झाला.
मेथीची भाजी नाही संपली का भेंडी?
नाही.
हिने काय चपाती भाजी काहीच खाल्ली नाही, फक्त भात आणि ही.
कृष्णा का ग तुझं?
ए मिरची चपाती खाल्ली.
सो हिच्या नावाची आता दोनच हे देणार आहे, चपाती भाजी खायची उरली.
हा खाऊ दे तिला चपाती भाजी, एकच दे, एकच दे.
ए नाही मम्मी मी खाल्ले हा चपाती
हा
कधी मला
भाजी. मम्मी
तिला काय कर, हिला एकच सँडविच दे दे, त्यातलं एक सँडविच तू खा आता. आणि हिने चपाती भाजी खाल्ली नाही सकाळपासून.
कट कर. आई इथं दाखव ना, मी सर्व करते करते मी.
थांब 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 दाखवते. हम्म आता ही तव्यातली थांब जरा जवळून दाखवते.
किशू तुम्हाला ताट घेणार देते,
हे मस्त आहे हो का, रोस्ट झालेत. काय नाही असले साध्या घरच्या तव्यात सुद्धा होतेत, उगं भांडी घेण्यात पैसे गुंतवण्यात काहीच पॉइंट नाही.
ते काढते.
मी काढू का?
आणि इथं ते पप्पाची आणि त्यांच्या सँडविचची तयारी सुद्धा चालू आहे. जरा मी मागं सरकते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. गॅस बंद करायचा का चालूच ठेवायचं आहे?
बंद करते.
पप्पांना फोन केलता का?
पंधरा वीस मिनिटं. मग आठ वाजता केलता.
तोंडाचं पाणी गिळून गिळून माणूस, कारण ती काय पप्पा आल्याशिवाय खाणार नाही, पप्पाची लडकी. आता काय चीज बी काढायचं चालू आहे काय?
आमच्यात टाकलं नाही चीज, तिने आपल्या टाकलं नाही.
ए टाकले की चीज स्लाइस किती करून द्या ती द्या ना, अजून वरण असं आहे काय?
हा तुलाच टाकले हे का नाही?
मग आत टाकली नाही चीज स्लाइस.
आई इथं
हां हे बघा, असं सर्व करताना परत ही चीज क्यूब आहे ना, ती ना असं थोडंसं का नाही टाकायचं असतं.
मग जास्त टाक.
जर टाका ना थोडं चांगलं लागतं अहो.
ते तुमच्यासाठी द्यायचंय ना, त्याच्यामुळे तुम्हाला कसं चीज खूप आवडतं.
हां
बास घ्यावं आता.
काय अगं किती चिकटपणा करतील.
इकडे हे करू, असं ब्रोकन करते मी.
हां बरं बरं थांबा, ब्रोकन करा. हां हे बघा, आता बघा तुम्ही काय मस्त झाले सँडविच. हा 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 काय मस्त स्टेक्चर आहे.
मला लाभ बनवता बनवताच तोंडाला पाणी सुटतं खरं सांगायचं तर.
खा की मग एक आता तू.
नाही मी खाल्लंय ना
चला आपण खाऊ.
हां लय आगाव आहे ग का
काय तिला चीज टाका आम्हाला.
आई फोटो घे
तू उभारली कृष्णा, घे बी की अगं ती करू बिरू तर लाग की तिला. हा तिलाच म्हणती चीज टाक जरा जास्ती टाक आणि जरा कमी टाक की.
आहे तर खायचं.
हे आमचे चार तयार आहेत बघा आता सँडविच. आता तिकडं ती पप्पांची ह्यांची सँडविच.
चला या.
थांब ना, गडबड गडबड ही घेऊन जा तर तुला जा तू एकदा खाजा पहिल्यांदा.
नको नको नको.
कधी ना मिळाल्यासारखं गडबड गडबड चालू आहे एवढं खूप.
कट करू दे की लेकराला एवढं आबदल्यासारखं.
तीन ते चार महिन्यात तो केले.
ए काय लबाड बोलतीये अगं, तीन चार महिन्यातनं केलंय वे.
हा मान्य आहे मला. हो हे तर कुठं पेपर चालू असते
हा पिंपल चालू होऊन चार महिने झाले तर का?
आणि त्याच्या आधी दोन महिने काहीच करून दिलं नाही.
हा
किचन मध्ये आम्हाला पाऊल बी नव्हतं.
चला मम्मी ताव मारू.
मगाशी खाल्लंय पण आता त्याला पुदिना चटणी लावली ना.
मस्त लागतं हा.
आयतं खायचं सुख एक नंबर. आता लक्षात ठेवा, पुदिन्याची चटणी बनवताना दही आठवणीने टाकायचं, खूप भारी लागते.
आणि इकडं आमच्या बारक्यांचा ताव, बारक्या मेंबरचा काय सुद्धा नाही, काय रिॲक्ट नाही, फक्त मगाशी म्हणली मस्त बास.
तिकडं काय नाही बोलणं बिलणं. खायची मिठी उठली.